मी देखील एक वर्तमानपत्र विक्रेता ते आज संपादक मालक, माझ्याबरोबर काम करणारे या संघटनेचे प्रांतिक अध्यक्ष मुले साहेब यांनी देखील एक वितरक ते आज लोकसत्ताचे ते बीड पश्चिम मराठवाड्याचे काम पाहत आहेत. म्हणून ग्रामीण भागातील पत्रकारिता करत असताना ग्रामीण भागातील पत्रकारांच्या कथा व्यथा या सर्व आम्हाला माहीत आहे. म्हणून हे सर्व काम करत असताना आता सांगितलं गेलं जाधव, संतोषजी जाधव यांनी का पोलिसांकडे गेल्यानंतर सरकारी कामात अडथळा, गुन्हे दाखल होतात. शेवटी काम करत असताना अशा गोष्टी होत असतात, म्हणून तर संघटनेची गरज असते. मला तर माझ्या माहितीप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी राज्यभरात असो, राज्याच्या बाहेर असो, कोणत्याही पत्रकारावर काही गुन्हा असो, काही असो, याबाबत मला जर निरोप प्राप्त झाला तर राज्य पत्रकार संघाच्या वतीने मी अध्यक्ष मुंडे साहेब असेल, आम्ही त्या पत्रकाराच्या पाठीमागे राहण्याचा आमचा संकल्प आणि तो विषय कधीच नेण्याचा आमचा प्रयत्न असतो. म्हणून कोणत्याही ग्रामीण भागातील पत्रकारावर जर काही अत्याचार, अन्याय अत्याचार होत असेल, सुखद असेल, दुःखद घटना असेल, ज्या परीने मदत करता येईल ती मदत आपण या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केली. या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही 21 राज्यस्तरीय अधिवेशन घेऊन आपली वजनमूठ बांधण्याचा प्रयत्न केला आणि आता देखील आपण दीक्षाभूमी ते मंत्रालय आज आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलोय. आज या ठिकाणी आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी जमला. खरं तर पत्रकारांची संवाद यात्रा सुरू झाल्यानंतर अध्यक्ष महोदय ते सर्वच नागपूर पासून ते या इथपर्यंत आल्यानंतर सर्वच संघटनांचे पदाधिकारी दीक्षाभूमी येथे तर आम्हाला पहिल्याच दिवशी 50 राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर असा मलाही वाटत होतं का ही राज्य पत्रकार संघाची संवाद यात्रा आहे, मग फक्त राज्य पत्रकार संघाचेच पत्रकार येतील, पण तसं झालं नाही. प्रत्येक उत्तर महाराष्ट्र असो, विदर्भ असो, मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्रात जात असताना सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ संपादक सर्वच पत्रकार येतात आणि ही संवाद यात्रेमध्ये असणाऱ्या मागण्या या पलीकडे जाऊन आज आपण 20 मागण्यांचे अपडेट अध्यक्षांनी केलेले असेल तरी ते ज्येष्ठ पत्रकारांना पेन्शन योजना याबाबत खरं तर त्यांनी आदेशपूर्वी समितीचं अध्यक्षपद भूषवलेले आहे, त्यांना त्याची जाणीव आहे. ग्रामीण भागातील ज्येष्ठ पत्रकारांच्या घरापर्यंत आदेशपूर्ती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि या पलीकडे जाऊन आताच मामांनी सांगितलं, कोरोना काळामध्ये आमच्या पुणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष नितीन मोहिते, सागरजी शिंदे यांनी कोरोना काळामध्ये किराणा वाटप केला. खरं आहे, आम्हाला अतिशय आनंद वाटतो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात गेल्यानंतर आम्ही ते आवर्जून सांगतो. म्हणजे साहेब बरोबर आहे ना, आम्ही कालच मुंडे साहेबांनी कराड या त्या सांगली, कोल्हापूर या भागात आम्ही बापूंच्या तिथे गेलो, तिथे सुद्धा सांगितलं म्हणजे आपण पत्रकार आहोत, आपल्याकडे या समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचं काम या राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही केलं. आपण या समाजाचं देणं लागतो. पत्रकारांकडे लिखाणाच्या पलीकडे जाऊन सामाजिक बांधिलकी आहे. म्हणून कोरोना काळ असेल, त्यानंतर कोरोना काळामध्ये मृत्यू पावलेल्या पत्रकारांच्या कुटुंबियांना मग तो आपल्या पत्रकार संघाचा सभासद आहे किंवा नाही यापेक्षा तो पत्रकार आहे म्हणून आपण ती मदत करण्याची आर्थिक मदत केली असेल. या पलीकडे जाऊन कोरोना काळ, त्याच्यानंतर कोरोनाग्रस्त भागामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस देखील आपण 5-6 ट्रक साहित्य पत्रकार संघाच्या माध्यमातून चिपळूण भागात पत्रकार असेल, महाड असेल, ठाणे असेल, त्या ठिकाणी किराणा असेल, असं वितरण केलं. म्हणून मी सांगत असतो, मी पत्रकारांना नेहमी सांगत असतो, आपल्यात म्हण आहे, ज्याचं कुंकू लावतो त्याचा प्रपंच केला पाहिजे. पत्रकार तुम्ही कोणत्याही संघटनेत जा, मात्र संघटनेच्या याच्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आज मी सांगतो, आज ही संवाद यात्रा मुंबईमध्ये चाललेली आहे. कोकणावर आज पश्चिम महाराष्ट्रात आहे, उद्या आम्ही कोकणात जाणार आहोत. 20 तारखेला मुंबईला जाऊन त्याचा समारोप होणार आहे. पण 20 मागण्यांचं निवेदन या ठिकाणी या राज्यामधील एक 100 ते 150 लोकसभेला असणारे इच्छुक उमेदवारांपासून विद्यमान खासदार असेल, लोकप्रतिनिधी आमदार असेल, सर्वांना आपण याबाबत पोस्टर लॉन्चिंग करून या निवेदनाबाबत माहिती दिली आहे. नक्कीच अध्यक्ष महोदय सर्व त्याच्यावर आपल्याला सांगतील, पण मला खास विश्वास आहे की चळवळ उभी केलेली आहे एका ग्रामीण भागातील वसंत मुंडे साहेबांसारख्या माणसाने. आम्ही राज्य कोर कमिटीने मान्यता दिली, त्यांच्याकडे वक्तृत्व आहे, त्यांच्याकडे मांडण्याची पद्धत आहे, नक्कीच या मागणीला यश येईल. म्हणून आज बारामतीमध्ये आलेलो आहे. आम्हाला बारामतीमध्ये आल्यानंतर अतिशय आनंद झाला, कारण बारामतीमध्ये येत असताना बारामतीचा इतिहास संपूर्ण देशाला माहीत आहे, बारामतीमध्ये जे चालतं. म्हणून आज बारामतीमध्ये आलो, आमचा सर्वांचा तुम्ही सत्कार केला. नक्कीच आम्ही 20 तारखेला सर्वांनी आपण आता आपण इतरांसाठी वेळ देत असतो, तुम्ही देखील आता एक दिवस आपल्या संघटनेसाठी, आपल्या हक्कासाठी.